Amravati येथे सतत समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या आणि अभिनय या क्षेत्रामध्ये आपल्या अमरावतीचे नाव रोशन करणाऱ्या समाजसेविका आणि सेवन स्टार महिला फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी करुणा कदम यांनी वयाची 63 वर्षे पूर्ण करून 64व्या वर्षामध्ये पदार्पण केले आहे. सेवन स्टार महिला फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी हिलटॉप हॉटेल येथे वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी हॉटेलचे संचालक doctor Ajay Gudde, doctor Shubhada Gudde, doctor Padmini Gudde, Rohit Gudde आणि सेवन स्टार महिला फाउंडेशनच्या पदाधिकारी विद्या सरोदे, नंदा खंडारे, नंदा वाघमारे, रत्ना पाटील, कांचन गजभिये, निशा कदम यांच्या उपस्थितीमध्ये करुणा कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. गुडदे परिवाराने अगदी मनापासून यावेळी सहकार्य केलं. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी यावेळी प्रार्थना करण्यात आली. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हिलटॉप हॉटेल येथे हा वाढदिवस साजरा झाला. करुणा कदम यांनी आपल्या जीवाभावांच्या मैत्रिणीसह वृक्षारोपण करून वृक्षारोपणाचा संदेश सर्वसामान्यापर्यंत पोहोचविला. Vidarbha news bureau, Amravati.